नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे जर तुमच्या विहिरीचं काम असेल किंवा तुमचं झाडची फाईल तुमची केलेली असेल किंवा तुमचं घरकुलाचं मस्टर असेल आणि त्या मस्टरला तुम्ही जे रोजगारांची नावं लावलेली आहेत त्यांचं पेमेंट हे नेमकं कोणत्या बँकेमध्ये जमा झालेलं आहे किंवा ते झालं आहे का नाही झालं आहे, कशा पद्धतीनं चेक करायचं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्याच्या नंतर इथं तुमच्या नरेगा असं तुम्ही सर्च करा. नरेगा सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला महात्मा गांधी नरेगा अशा वेबसाईट येतील. त्यापैकी तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे पाहत असताना इथं तुम्हाला सांगतो मी. नरेगा आल्यानंतर इथं जे काही हे येईल, इथं जे काही HTTPS हे जे काही येतं त्याच्यामधलं तुम्हाला चेक करायचं आहे. narega.nic. असेल तर सोडून द्या, narega.dot असेल हे सोडून द्या. इथं ज्या ह्याच्यामध्ये naregastrep.nic.in हे ज्यावेळेस दाखवलं जाईल, naregastrep.nic.in या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्या नंतर असं तुमच्यासमोर पेज येईल. त्याच्यामध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा, याच्यामधून तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथं ब्लॉक दाखवला जाईल. हा जो काही ब्लॉक म्हणजे तुमचा तहसील तुमचं जे असेल, तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमची जी काही पंचायत आहे, ग्रामपंचायत तुमची, जर ग्रुप ग्रामपंचायत असेल तुमचं तर ज्या पंचायतचं नाव आहे तेच तुम्हाला इथं निवडायचं आहे. ते निवडत असताना तुमचं नाव वगैरे सर्च करून घ्या आणि ते सर्च करून घेतल्याच्या नंतर तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करायची. ग्रामपंचायत सिलेक्ट झाल्याच्या नंतर असं तुमच्यासमोर डॅशबोर्ड येईल. त्याच्यामध्ये तुमच्या मोबाईलवरती एक बाय एक खाली येईल संपूर्ण, असं इकडलं आणि हे दोन अशा टप्प्यामध्ये येणार नाही मोबाईलमध्ये. आणि मोबाईलमध्ये जर तुम्ही पाहत असाल तर तुमच्या मोबाईलमध्ये इथं जे काही तीन डॉट असतात त्या तीन डॉटवरती जाऊन तुम्ही खाली डेस्कटॉप साईड एक ऑप्शन असतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते मोबाईलवरती व्यवस्थित पाहू शकता. असं झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला पहा, एक नंबरला जो काही जॉब कार्ड रजिस्ट्रेशन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे काही पेमेंट कोण्या बँकेत गेलं हे पाहण्यासाठी इथं एक वरच्यावरती क्लिक करून जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर हा 3 नंबरचा जो ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातले जेवढे जे काही जॉब कार्ड असतील ते जॉब कार्डची तुम्हाला इथं संपूर्ण लिस्ट दाखवलं जाईल. ही लिस्ट पाहू शकताय तुम्ही, ही तुमच्या गावातली संपूर्ण लिस्ट आहे. त्या लिस्टमधून तुमचं नाव याच्यामध्ये शोधा. तुमचा जॉब कार्ड जो काही नंबर आहे तो जॉब कार्ड नंबर तुम्हाला शोधायचा आहे आणि शोधल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये आता काय करायचं आहे ते पुढे सांगतो.
या जॉब कार्डमध्ये यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर असं तुमच्यासमोर हे तुमचं जॉब कार्ड दाखवलं जाईल. त्यानंतर request period 2 of employment, इथं तुम्ही कोणकोणत्या ह्याच्यामध्ये इथं जे काही दिलेले असतील, म्हणजे तुमचं हे कोणत्या हप्त्यामध्ये, म्हणजे 10 एप्रिल 2025 ते 16 एप्रिल 2025ला 7 दिवस भरले होते, हे असं दिवस दाखवले जातील. इथं तुम्हाला काही बघायची गरज नाही आहे. मग तुम्ही हे स्क्रोल करून खाली घ्या. खाली कुठं जे काही इथं हे दिलेलं आहे पिरियड अँड वर्क डिटेल्स संपूर्ण जे काही इथं तुम्हाला MSR number म्हणजे तुमचा जो काही मस्टर नंबर आहे तो दाखवला जाईल इथं. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे आता इथं पाहत असताना समजा उदाहरणार्थ शेवटचं मस्टर ह्यांचं जे काही 7 ऑगस्ट 2025ला आहे, ऑगस्ट आता तो नोव्हेंबर चालू आहे, म्हणजे ऑगस्टमधलं पेमेंट आहे हे, त्यांनी कोणाच्या फाईलला नाव लावलं आणि जो काही समोर MSR number आहे त्याचा नंबर जो काय असतो त्या नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंबरवरती क्लिक केल्याच्या नंतर हे संपूर्ण डिटेल्स तुमच्यासमोर दाखवले जाईल. थोडंसं स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे खाली आणि हे संपूर्ण पाहत असताना तुम्ही इथं पाहू शकता की आपण ज्यांचं पाहिलेलं होतं हे त्यांचं नाव इथं आहे, त्यांचं नाव प्रेझेंटी वगैरे आणि 312 रुपये जे काही हजेरी आहे सद्यस्थितीला ही हजेरी वगैरे इथं दिलेली आहे. त्याच्यामध्ये आल्याच्या नंतर इथं पाहू शकता हप्ता कितीचा आहे आणि इथं बँक नेम जे आहे ते इथं पाहू शकताय की बँक ऑफ महाराष्ट्र आहे, कुठली ब्रँच आहे, IFSC code काय आहे आणि इथं क्रेडिटेड झालेलं आहे पाहू शकता तुम्ही इथं. आणि इथं 18 नोव्हेंबर 2025ला हे पैसे जमा झालेले आहेत, हे क्रेडिट झालेले आहेत. परंतु ज्यांचे पैसे जमा झाले नाहीत हे पाहू शकता. उदाहरणार्थ तुम्ही यांचे पैसे जे काय असतील बँक हेच आहे परंतु यांचे इथं पैसे क्रेडिट झाले नाहीत ना ह्यांची जन्म इथं तारीख आहे क्रेडिट झालेली ती तारीख इथं आली नाही. अशा पद्धतीनं हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती चेक करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं आपण संपूर्ण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवरती अशा पद्धतीनं तुमचं पेमेंट वगैरे जमा झालं आहे का नाही झालं आहे, कोणत्या बँकेत जमा झालेलं आहे, किती तारखेला जमा झालेला आहे, संपूर्ण माहिती तुम्ही अशा पद्धतीनं पाहू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.